तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे आहे ते आता महिलांसाठी एक वाईट बातमी आलेली आहे आणि ज्या बहिणींना आजपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरपर्यंत जरी सुद्धा पैसे जमा झाले असेल, त्यांच्या खात्यात 7500 आले असेल, 9000 रुपये आले असेल, 6000 रुपये, 4500 किंवा 1500 रुपये आले असेल, पण आता तुम्हाला यानंतर जे आहे यापैकी काही बहिणींना फक्त त्यांच्या खात्यामध्ये 500 रुपयेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणार आहे. म्हणजे आता त्या बहिणींना फक्त त्यांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 500 रुपये असे जमा होणार आहे. बघा, आता यामागे काय रिझन आहे आणि कोणत्या बहिणींना फक्त त्यांचे 1500 रुपये येणारे 2100 रुपये बंद होऊन फक्त 500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तुमचं कोणत्याही बँकेमध्ये अकाउंट असू शकते, इंडिया पोस्ट बँकमध्ये अकाउंट काढलेलं आहे किंवा तुमच्या कोणत्याही बँकेमध्ये तुमचे पैसे येतात किंवा कोणत्याही बँकेचं तुमच्या खातं अकाउंट आहे. तर बघा, याबद्दल पूर्ण स्पष्टीकरण आणि माहिती मी तुम्हाला देणार आहे की कोणत्या बहिणीचे पैसे बंद होणार आणि फक्त त्यांना 500 रुपये यानंतर त्यांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणार. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया.
आम्ही शासन निर्णयामध्ये नमूद केलेला आहे की जर एखादी लाभार्थी एखाद्या दुसऱ्या कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल आणि तो जर 1500 पेक्षा कमी असेल तर त्याची जी मॅचिंग फिगर आहे, म्हणजे किमान त्यांना 1500चा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून. उदाहरणार्थ नमो शेतकरी योजना जी आहे याचा लाभ 1000 रुपयापर्यंत असतो, तर या योजनेचा लाभ जे घेणारे आहेत त्यांना वरचं 500 रुपयाचं जे ब्रॅकेट आहे ते आपण शासन निर्णयामध्ये पण नमूद केलेलं आहे की आपण ते वरचे 500 देऊन त्यांचा लाभ आपण 1500 पर्यंत नेणार. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून नमो शेतकरी स्कीमचे जे लाभार्थी आहेत ते आपण निश्चित करून आणखीन एकदा त्याची व्हेरिफिकेशन करून जे त्याच्यामध्ये लाभार्थी आहेत त्यांना हा जो वरचा लाभ आहे 500 पर्यंतचा हा आपण देण्याच्या दृष्टिकोनातून करत आहोत. त्याच्यामध्ये इतर ज्या काही योजना आहेत ज्या 1500 पेक्षा कमी लाभ देणारे आहेत आणि आपण त्याला 1500 पर्यंतचा लाभ मॅचिंग करणं आहे, तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एक स्क्रुटिनी, एक ड्राईव्ह करत आहोत.
तर बघा, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे काय म्हणाल्या तुम्हाला समजलं असेल की ज्या महिलांना आधीपासून कोणत्या योजनेचा लाभ मिळतो, म्हणजे त्यांच्या घरी जर शेती असेल तर त्यांनी बघा या ठिकाणी नमो शेतकरी योजनेबद्दल उदाहरण दिलेलं आहे. फक्त योजनेचं नाव घेऊन उदाहरण दिलेलं आहे, पण यामध्ये वेगवेगळ्या योजना जी आहे ते समाविष्ट आहे. हा जो निर्णय आहे हा महिला व बालविकास मंत्री या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी घेण्यात आलेला आहे. म्हणजे बघा, तुमच्या कुटुंबात जर नमो शेतकरी योजनेअंतर्गत लाभ घेत असाल तर बघा, आता खेडेगाव, ग्रामीण भाग प्रत्येक ठिकाणी शेती आहे. सर्वात जास्त शेती ते ग्रामीण भागामध्ये जवळपास 70 ते 80% कुटुंबामध्ये जे आहे ते शेती आहे. यापैकी काही कुटुंब असे आहेत त्यांच्याकडे बिलकुल शेती नाही. त्यापैकी शहरी भागामध्ये सुद्धा भरपूर नागरिकांकडे, भरपूर कुटुंबाकडे शेती अवेलेबल आहे.
त्यामुळे त्यांना त्यांच्या शेतीमध्ये नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो. त्यांना त्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेअंतर्गत 1000 रुपये दर महिन्याला जमा होतात. तर बघा, आता अशा कुटुंबामध्ये जर 1000 रुपये महिना मिळत असेल, त्यांचे वार्षिक उत्पन्न जरी 2.5 लाखापेक्षा कमी असले, पण त्यांना जर आता दुसऱ्या कोणत्याही योजनेअंतर्गत 1000 रुपये त्यांच्या कुटुंबामध्ये येत असेल, त्यांना 65 वर्षाच्या आतमध्ये असलेल्या कुटुंबातील व्यक्तीच्या नावावर जर त्यांना 1000 रुपये महिना दुसऱ्या कोणत्याही योजनेमार्फत येत असेल, आता त्या ठिकाणी बघा नमो शेतकरी योजनेचं फक्त त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, पण त्यांनी सांगितलं आहे की जे काही योजना पूर्ण आहे म्हणजे 1000 रुपयापर्यंत जर दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ तुमच्या कुटुंबामध्ये तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तींना मिळत असेल तर आता त्या व्यक्तींना, त्या घरातील महिलांना फक्त 500 रुपये जे आहे तो लाभ वरचा दिला जाणार आहे. 1500 रुपये जर लाभ मिळत असेल तर लाभ कोणताच मिळणार नाही, एकही रुपया समोर मिळणार नाही, कारण आता पडताळणी आणि क्रॉस व्हेरिफिकेशन व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि बघा, गावागावांमध्ये ग्रामपंचायतमध्ये जे आहे ते अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांच्याकडून जे आहे ते कुटुंबातील आधार कार्डचे झेरॉक्स मागितले जात आहे. तर बघा, या ठिकाणी जर पाहिलं तर सरसकट जे आहे ते क्रॉस व्हेरिफिकेशन प्रत्येक बाबतीमध्ये केलं जात आहे, इन्कम टॅक्समध्ये केले जात आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरी जर फोर व्हीलर असेल, चारचाकी कार असेल, त्यामध्ये सुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जात आहे आणि त्या महिलांचे पैसे बंद करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 1000 रुपये जर तुमच्या कुटुंबामध्ये आधीपासून कोणी लाभ घेत असेल तर आता त्या बहिणींना जे आहे ते वरचे फक्त 500 रुपये मिळणार, म्हणजे जुने 1000 रुपये आणि जे आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणार असे 1500 रुपये पकडून त्यांना 1500 रुपयाचा त्या कुटुंबांना लाभ देण्यात येणार आहे. आणि ज्या कुटुंबामध्ये कोणत्याच प्रकारच्या योजनेचा लाभ घेतला जात नाही, आधीपासून कोणत्याच योजनेचा त्यांना लाभ मिळत नाही, एकही रुपया मिळत नाही, किंवा त्यांच्या घरी फोर व्हीलर कार नाही, किंवा त्यांच्या कुटुंबातील पूर्ण उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखापेक्षा कमी आहे, त्या बहिणींना जे आहे ते रेग्युलर 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळत राहणार. व्हेरिफिकेशनमध्ये सरकार पूर्ण चेक करत आहे की कोणत्या कुटुंबामध्ये 1000 रुपयाचा लाभ मिळत आहे का, मग या कुटुंबामध्ये 1000 रुपयाचा लाभ मिळत आहे का, तर त्यांना त्यांचे 1500 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे बंद करणार आणि त्यामध्ये 500 रुपये त्या महिलेच्या नावावर DBT मार्फत जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत टाकण्यात येणार आहे. तर बघा, आता तुमच्या कुटुंबात जर नमो शेतकरी योजना किंवा दुसऱ्या कोणत्याही योजनेचा आधीपासून लाभ घेत असेल आणि 1000 रुपये तुमच्या कुटुंबामध्ये 65 वर्षाच्या वयोगटातील महिला किंवा पुरुषांना मिळत असेल तर आता तुम्हाला फक्त तुमच्या खात्यामध्ये 500 रुपये प्रति महिना जमा होणार आहे. बघा, एक वाईट बातमी आहे, पण आता सरकार जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारे जे आहे ते व्हेरिफिकेशन करून महिलांचे पैसे बंद करत आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.